खाली राहिली पायली. सरल दळण खाली राहिली पायली. पयाली वाई माझ्या गौरीला गायली, पहिली ओवी माझ्या गौरीला गायली. सरल दळण खाली राहिली पायली, पहिली ओवी माझ्या गौरीला गायली. सरल दळण खाली राहिले पाच पास, सरल दळण खाली राहिले पाच पास. देवाने दिले बाचे माझ्या गौरीच्या करंड्याला ठसा, माझ्या गौरीच्या करंड्याला ठसा. सरल दळण खाली राहिले पाच गहू, सरल दळण खाली राहिले पाच गहू. देवाने दिले भाऊ आम्ही गौरीच्या ओव्या गाऊ. देवाने दिले भाऊ आम्ही गौरीच्या ओव्या गाऊ. सरल दळण खाली राहिली वंजूळ, सरल दळण खाली राहिली वंजूळ. सोन्याची तुळस हिला मोत्याचे मंजूळ, सोन्याची तुळस हिला मोत्याचे मंजूळ. पहिली ओवी बाई गाईली गजात्याला, पहिली ओवी बाई गाईली गजात्याला. बाबा आई माझ्या जन्म ग दे त्याला, बाबा आई माझ्या ग जन्मदात्याला. दुसरी ओवी बाई गाईली ग देवाला, दुसरी ओवी बाई गाईली ग देवाला. भाऊला ग माझ्या कृष्णासारख्या भावाला, भाऊला ग माझ्या कृष्णासारख्या भावाला, गौराई सारख्या बहिणीला. सरल दळण आल्या जात्याच्या गणईला, सरल दळण आल्या जात्याच्या गणईला. आऊक मागते पाटच्या ग बंधवाला, आऊक मागते पाटच्या ग बंधवाला. बाई सासुरवाशी राई बाईन बोलवाली, हाती दिला तांब्या तोंड धुयाला लावाली, हाती दिला तांब्या तोंड धुयाला लावाली. बाई भाऊ बोलत बोल बहिणी उघड, बोल बहिणी साडी घेऊ का लुगड, बोल पहिली साडी घेऊ का लुगड, बोल पहिली साडी घेऊ का लुगड.
तुझा माझा गळा तार ग तुन्याला चढ, गाव कुशी मला झोप लागल्याची मोड, झोप जागल्याची मोड. बाई भाऊ बोलत बोल पहिलं नितळ, बोल पहिली साडी घेऊ का ग पातळ, बोल पहिली साडी घेऊ का ग पातळ.